नमस्कार शेतकरी मित्रांनो, जंगली रानडुकराने बघा कापसाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान केलं आहे. हे बघा, खूप मोठ्या प्रमाणात, हे बघू शकता, हे बघा, खूप मोठ्या प्रमाणात नुकसान केलं आहे कापसाचं. खूप म्हणजे खूप बुडापासून झाडं मोडून टाकले आहे. पूर्णपणे बुडातून झाड मोडून टाकलेले आहे. बघू शकता, हे बघा, हे बघू शकता, हे बघा, पूर्णपणे बुडातून झाड मोडलेले आहे. हे बघू शकता, हे बघा, हे किती मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अशानं कापूस थोडाफार बी घरी येणार नाही या डुकरामुळे. हे बघू शकता, हे बघा, थोडाफार बी कापूस येत नाही. कमीत कमी अर्धा एकरमध्ये दोन दोन क्विंटल तरी नुकसान केले आहे डुकरानं. हे बघा, याच्यावर कोणताच पर्याय नाही आहे. खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे कापसाचं. किती भयानक, हे बघू शकता, हे बघा, हे बघा, याच्यावर कोणताही पर्याय नाही शेतकऱ्यासाठी. पूर्णपणे हा कापूस मोडलेला आहे, कापूस बुडातून रानडुकरने. हे बघू शकता. याच्यावर कोणता उपाय असेल तर मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की.